एक कोटींहून अधिक किमतीचा अवैध विदेशी दारूसाठा जप्त. धुळ्यात मोहाडी पोलिसांची मोठी कारवाई. धुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात पोलीस प्रशासन ऍक्टिव्ह झाले असून, मोहाडी पोलिसांनी मद्यतस्करांविरोधात मोठी कारवाई करत एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा विनापरवाना विदेशी दारूसाठा जप्त केला आहे. मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रकमधून विदेशी दारूची तस्करी होत असल्याचे समोर आले असून लळींग टोल नाक्याजवळ पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. मोहाडी नगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक श्रीमती शिल्पा पाटील यांना माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून लळींग टोल नाक्याच्या जवळ ट्रक अडवण्यात आला. ट्रक चालक मुकेश नाथू प्रजापती (रा. मध्य प्रदेश) याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी ट्रकची कसून झडती घेतली असता त्यामध्ये गोवा व्हिस्की नावाच्या विदेशी दारूचे तब्बल एक हजार पाचशे बॉक्स लपवून ठेवल्याचे आढळून आले. या कारवाईत पोलिसांनी ब्याण्णव लाख सोळा हजार रुपये किमतीची विदेशी दारू तसेच दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन करंडे, पोलीस अंमलदार सचिन वाघ, जितेंद्र सैंदाणे, श्रीकांत निकुंभे, चेतन झोळेकर आणि पवन थोरात यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. Sapta Nagari News bureau, Dhule.
दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस रोजी मुंबई आग्रा रोडवरून मुंबई साईडकडून इंदोरकडे जाणाऱ्या ट्रकमधून विदेशी दारूची वाहतूक होणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून टोल नाक्याला मोहाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीमती शिल्पा पाटील व त्यांची टीमनी मोहाडी टोल नाका येथे ट्रक क्रमांक एम एस तेवीस ए यू सत्तर बेचाळीस हे अडवून तपासले असता त्याच्यामध्ये गोवा विस्की नावाची विदेशी दारूचे पंधराशे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये जवळपास अठ्ठेचाळीस बॉटल असा एकूण ब्याण्णव लाख सोळा हजाराचा विदेशी दारूचा साठा काल जप्त करू जप्त करण्यात आलेला आहे. तसंच ज्या ट्रकमधून हा विदेशी दारूचा माल चालला होता ती ट्रकही जप्त करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे एकूण एक लाख सॉरी एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मोहाडी नगर पोलीस स्टेशन येथे दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अ त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरचा चालक यास अटक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.